तर नमस्कार मित्रांनो, जय बाळुमामा. मित्रांनो, आपलं छोटंसं बाळूमामाचं मंदिर आहे आणि हे मंदिर आपल्या विटा कुंडल रोड ज्योतिबा नगर ह्या परिसरमध्ये आपण एक छोटंसं बाळूमामाचं मंदिर केलेलं आहे. त्या ठिकाणी मंदिर बांधणार आहे. काही दिवसात दिवसानंतर तुम्हाला मंदिर मोठं बघायला भेटेल. ते आपलं छोटंसं मंदिर ही पाठीमागं दिसतंय बाळूमामाचं पाषाण आहे मित्रांनो. ते आपल्याला सात नंबर पालखीमधून ते पाषाण बाळूमामाचं पूजलं गेलं होतं. ते पाषाण आपल्याला दिलेलं आहे. ते आपण बाळूमामाच्या पाषाणची सेवा करतोय. आता सात आठ महिने झालं मित्रांनो, सहा सात महिने झाले मित्रांनो खरं म्हटलं तर. आणि दर रविवारी महाप्रसाद असतो, अमावस्याला प्रसाद केला जातो मित्रांनो. एवढंच नाही तर रोज आरती असते. साडेआठच्या आसपास आरती आम्ही रोज करत असते. आठ वाजून दहा मिनटं किंवा आठ वाजून तीस मिनिटांनी सुद्धा आरती होती. तर आम्ही डिजिटल बोर्ड वगैरे बाळूमामाचं एवढं भारी केलेलं आहे ना बघा, बघू शकताय बघा. जगाचा मालक बाळुमामा माझा, जय बाळुमामा. आतमध्ये सुद्धा एक मुळे महाराज, बाळुमामा, विठ्ठल बिरदेव, विठ्ठल रुक्मिणी मातेचं आहे. आणखीन खाली बघू शकताय बाळूमामाचा फोटो आहे. थोड्याच वेळात आता बरेच लोक येतील आरतीला, तुम्ही लाईव्ह बघू शकताय.
तर मित्रांनो, तुम्हाला नक्कीच आवडलं असेल की बाळूमामाचं छोटंसं मंदिर आहे आपल्या. मित्रांनो, ही पाषाण आपल्याला सात नंबर बघा ज्या टायमाला आला होता फुलेनगर या ठिकाणी समाज मंदिरापाशी, त्या ठिकाणी आपल्या बाळूमामाचं ही पाषाण पूजलं गेलं होतं. त्यानंतर जो तळमालक असतोय ती तळमालकाने ती पाषाण पुजायचं असते, रोज पाणी घालायचं असते, नारळ आमाशाला फोडायला लागतो. तर मित्रांनो, आपण प्रसादच चालू केला आणि हळूहळू हळू बाळूमामाचं मंदिर पण बघा छोटंसं आपण कच्चंच का होईना आपण केलेलं आहे. पोरांनी लय मेहनत घेतलेलं आहे मित्रांनो, खरं म्हणलं तर. हे आपण डिजिटल सगळं बाळूमामाचं केलेलं आहे, बाहेर पण केलेलं आहे, तुम्ही बघितलंय. आज पालीमध्ये खंडेरायाची यात्रा या. आधी की तिकडं आज दे प्रसादाला दे, बाप्यापाशी दे. काय ए चिंगम खातेस कशाला? तर काय द्या ही काय द्या भाऊ आमचा. खरं म्हटलं तर मित्रांनो, माझा भावासारखा भाऊ पण आहे, म्हणजे भाव नाही शक्यतो भाचाच म्हणा, कारण का भरपूर ते नव काही जेवढं डिझाईन आहे की नाही मित्रांनो, एवढं कष्ट मेहनत त्याने केलेलं आहे. आणि त्याचं डेकोरेशन म्हणा, बड्डेचं म्हणा, या ठिकाणी बघा छत पण त्यानंच मारलेलं आहे. हे सगळं म मंडपचं सगळं सामान वगैरे तो बघा सगळं करत असते डेकोरेशन वगैरे. तर मला ते आई लावून
हा.
आपल्या पाठी आहे की नाही.
आपल्याला आणायला
होय ए काय पोरगा आले तिथं पाय अडकून ह्याच्यात पडले.
कोण आहे रे? लागला का दादा?
लागले डोक्याला,
बघ रे त्याला,
डोक्याला लागले डोक्याला. अरे मस्ती लई करतोय मग धरून.
बघू बरं इकडे इकडे कुठं लागलं? इकडे कुठं लागलं? बरं नाही, बाळूमामाचं नाव घे. काय नाही होत, काय नाही होत, रडू. म्हणून मी हमेशा सांगतोय तुम्हाला, इथं खेळू नका तुम्ही, लगा पळत जाऊ नका.
गेल गया गेल गया. हे धर मोबाईल जरा दादा,
तुझी पहिली तुला सांगतो बरं.
मोबाईल धर की जरा. हॅलो.
देवाचं दार आहे आपण लागलं का तुम्हाला? पण पळत जाऊ नका की एका ठिकाणी तुम्हाला बसून तिथं बसायची सगळी एका एका ठिकाणी. हे भैया भैया रड नको दादा, इकडे रड नको दादा. बसवा की तिथं बसायचं, तिथं सगळी बसायची, खाली बसायचं, खाली बसायचं, रडायला नाही लागल. अरे मुरुम आहे काय ते, आपण एक कोबा केलाय का काय केलं सांग बरं. रड नका, रड नका.